नमस्कार. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता तरुण भारत स्टेडियम, सांगली येथे महाराष्ट्रातील तीनशे सेहेचाळीस जातीचा समावेश असणाऱ्या ओबीसी प्रवर्गाच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. माननीय नामदार छगन भुजबळ साहेब मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. सांगली जिल्ह्यातील तमाम ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की आपण या महाएल्गार मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावा. जय मल्हार.
तुम्ही माझ्या बरोबर या. या जत तालुक्यातली दादागिरी मोजून सहा महिन्यात एकशे ऐंशी दिवसात मोडून काढतो. जेवढी पाच वर्षात वाळू उपसले ना, यांच्या उतार्यावरती बोजा चढवायला होतो. अरे, मतं घेताना तुम्हाला बहुजनांची पोरं चालतात आणि जेव्हा काम घेऊन बहुजनांची पोरं तुमच्याकडे येतात, तेव्हा तुमचं तोंड काळं का होतं, त्याचा उत्तर तुम्ही मला द्या. मतं देताना तुम्हाला बहुजनांची पोरं चालतात आणि बहुजनांचं पोरग एखाद्या गावामध्ये समाज मंदिर द्या, तर म्हणजे गावातला पुढारी कोण आहे? अरे, काय जनता आता खुली आहे का? ये पब्लिक है, सब जानती है. पूर्वीचा काळ गेला. धमक्या द्यायचा, दाब द्यायचा. हा गोपीचंद पडळकर तुमच्या बाजूला ठामपणे उभा आहे.